पाच एप्रिल रोजी आहे papmochani ekadashi. पापमोचनी एकादशीचं व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. सध्या फाल्गुन महिना सुरू असल्यानं ही हिंदू वर्षातील शेवटची ekadashi आहे. जुनं वर्ष संपून नवं वर्ष सुरू होण्याआधी आजवर झालेल्या पापांचा नाश होऊन नवीन वर्षाकडे सकारात्मकतेनं वाटचाल व्हावी असंही या एकादशीचं प्रायोजन असावं. त्या दृष्टीनंच पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपणही कोणत्या गोष्टी कराव्यात ज्यामुळे आपल्याला पापांपासून मुक्ती तर मिळेलच, शिवाय धनप्राप्ती आणि कर्जमुक्तीच्या समस्याही दूर होतील. चला जाणून घेऊयात, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पापमोचनी एकादशीच्या संध्याकाळी अगदी घरच्या घरी हा छोटासा उपाय केल्यानं आपलं घर धनधान्यानं भरू शकतं. सोबतच आपल्यावर कर्जाचा डोंगर असेल तर या उपायानं तेही कमी होण्यास नक्कीच मदत मिळू शकेल. चला तर मग सर्वात आधी जाणून घेऊयात की पापमोचनी एकादशीच्या दिवशी करायचे हे चमत्कारिक उपाय आणि सोबतच पापमोचनी एकादशीबद्दलची संपूर्ण माहिती. ekadashi कोणतीही असो, त्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याचा प्रघात आहे. त्यानुसार एकादशीचा उपवास करून सकाळी अंघोळ करून भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करणं आवश्यक असतं. त्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना दुधाचा, पाण्याचा, पंचामृताचा किंवा एक हजार तुळशीच्या पानांचा अभिषेक करता येतो. मात्र अभिषेकाच्या वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप नक्की करावा. यामुळे श्रीहरी विष्णूंची कृपा होण्यास नक्कीच मदत मिळते आणि पापांपासून मुक्तता होण्यासही मदत मिळू शकते. यंदा हिंदू कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाची ekadashi तिथी गुरुवार दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी चार वाजून सोळा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवार दिनांक पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथी लक्षात घेता पाच एप्रिल रोजीच पापमोचनी एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. पापमोचनी एकादशीच्या संध्याकाळी अगदी घरच्या घरी हा छोटासा उपाय या दिवशी नक्कीच केला जाऊ शकतो, ज्यामुळे आपलं घर धनधान्यानं भरू शकतं. सोबतच आपल्यावर कर्जाचा डोंगर असेल तर या उपायानं तोही कमी होण्यास नक्कीच मदत मिळू शकेल. तर पहिला उपाय, ज्योतिषशास्त्रानुसार पापमोचनी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळे फुलं अर्पण करावे. यासोबतच देवघर, स्वयंपाकघर आणि तुळशीच्या रोपाजवळ झेंडूची फुलं वाहावी. असं केल्यानं भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात.
याचबरोबर आपल्या घरातून आर्थिक समस्या कमी होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. याचबरोबर आपली अडकलेली कामही पूर्ण होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. शिवाय पापमोचनी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. तसेच नऊ वातीचा एक दिवा लावावा, जेणेकरून आपली पाप संतुष्टात येऊन नवविधा भक्ती जागृत होईल. यानंतर देवी लक्ष्मीच्या कनकधारा स्तोत्राचं किंवा भगवान श्रीहरी विष्णूंच्या श्रीहरी स्तोत्राचं पठण करावं. असं केल्यानं आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूसह देवी लक्ष्मीचेही आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात, ज्यामुळे आपल्या घरात धनधान्य समृद्धी येण्यास नक्कीच मदत मिळू शकते. आता पापमोचनी व्रताच्या वेळी भगवान श्रीहरी विष्णूंच्या चतुर्भुज रूपाची पूजा केली जाते. या पूजेचे शुभ फळ मिळतात. शिवाय एकादशीच्या दिवशी व्रत केल्यानं एक हजार गायींचे दान करण्याएवढे पुण्य प्राप्त होते असंही सांगितलं जातं. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीलाच papmochani ekadashi असं म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याबरोबरच उपवास करण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार पापमोचनी एकादशीच्या दिवशी विधिवत भक्तिभावानं पूजा केल्यानं व्यक्तीला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. यामुळे सर्व प्रकारच्या त्रासांतूनही मुक्ती होण्यास मदत मिळू शकते. जर तुम्ही सुद्धा नवीन नोकरीच्या शोधात असाल किंवा पदोन्नती हवी असेल तर पापमोचनी एकादशीच्या दिवशी एक कच्चं नारळ आणि आठ बदाम घेऊन भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंदिरात जाऊन त्यांना अर्पण करावं. यासोबतच आपली इच्छा त्यांना सांगावी. शिवाय पापमोचनी एकादशीच्या दिवशी विधिवत पद्धतीनं भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच चालिसा आणि मंत्राचा जप नक्की करावा. शिवाय तुळशीच्या जपमाळेनं या मंत्रांचा जप करण्याचा प्रयत्न करावा असं सांगितलं जातं. त्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप नक्की करावा. जर तुम्हाला व्यवसायात निरंतर वाढ हवी असेल तर पापमोचनी एकादशीच्या दिवशी अकरा गोमती चक्र आणि तीन एकाक्षी नारळ घेऊन भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंदिरात नक्की अर्पण करावे. त्यानंतर विधिवत पूजा केल्यानंतर ही गोमती चक्र उचलून पिवळ्या कपड्यात बांधून ते आपल्या ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी कुठेतरी बांधून ठेवावे. यामुळे नक्कीच लाभ होऊ शकतात. शिवाय शास्त्रानुसार पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असल्यानं एकादशीच्या दिवशी एका भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडी साखर मिसळून पिंपळाच्या मुळांना अर्पण करावा. यावेळी सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंच्या नामाचा जप करावा. असं केल्यानं आपल्याला नक्कीच सुख आणि समृद्धी प्राप्त होऊ शकते. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे पापमोचनी एकादशीचं व्रत केल्यानं सर्व दुःखांपासून मुक्ती मिळू शकते. यंदा papmochani ekadashi तिथी ही गुरुवारी चार एप्रिल रोजी दुपारी सुरू होऊन ती दुसऱ्या दिवशी शुक्रवारी पाच एप्रिल रोजी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार पाच एप्रिललाच पापमोचनी एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. त्यानुसार सहा एप्रिल रोजी सकाळी सहा वाजून पाच मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटांपर्यंत व्रतपारणाची वेळ आहे. या दरम्यान भक्त उपवास सोडू शकतात. यावेळी स्नान आणि ध्यान केल्यानंतर सर्वप्रथम भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी, नैवेद्य दाखवावा, त्यानंतर ब्राह्मणांना दान देऊन उपवास सोडावा. तर या दिवशी तुम्ही सुद्धा हे व्रत नक्कीच करू शकता. या दिवशी खऱ्या मनानं पूजा केल्यानं माणसाला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही असं सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा पापमोचनी एकादशीचं व्रत करू इच्छित असाल तर एकादशीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी स्नान करून व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करावी. एकादशीच्या संध्याकाळी भगवत कथेचं पठण केल्यानं सुद्धा घरात धनसंपत्ती वाढण्यास नक्कीच मदत मिळते. शिवाय घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास कायम राहतो. मात्र कोणत्याही एकादशीचं व्रत करणाऱ्या व्यक्तीनं सात्विक अन्न खावं, मात्र एकादशीला भात खाऊ नये. कारण पौराणिक धार्मिक ग्रंथानुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या कोपापासून वाचवण्यासाठी आपल्या शरीराचा त्याग केला होता. त्यानंतर त्यांचा मृतदेह जवाच्या रूपात पृथ्वीवर सापडला. त्या दिवशी ekadashi असल्यानं तांदूळ खात नाहीत असं म्हणतात. तर अशा प्रकारे पापमोचनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी अगदी घरच्या घरी हे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करून पाहू शकता, ज्यामुळे घरात धनधान्य, सुखसमृद्धी आणि भगवान श्री हरी विष्णूंसोबतच देवी लक्ष्मीचेही आपल्यावर आशीर्वाद राहू शकतात. तुम्ही सुद्धा पापमोचनी एकादशीचं व्रत करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच विष्णू भक्तांनी कमेंटमध्ये ओम श्री नारायणा लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.